जर तुम्ही शोधत आहात परिपूर्ण सौंदर्याचा खरा दागिना, तर स्वागत आहे शगुन ज्वेलर्समध्ये, जिथे सोनं, चांदी आणि हिरे मिळतात उत्कृष्ट डिझाईन आणि शुद्धतेच्या हमीने. शुद्ध सोनं आणि हिऱ्यांचे खास दागिने, पारंपरिक आणि मॉडर्न डिझाईनचा अनोखा संग्रह, विवाह, सण, उत्सव आणि खास प्रसंगासाठी परफेक्ट ज्वेलरी. तुमचा ग्रेस आणि एलिगन्सला साजेसं सौंदर्य. सोन्याच्या मजुरीवर वीस टक्के व चांदीच्या मजुरीवर पन्नास टक्के सूट आणि हो, एकशे एक बक्षिसांचा बंपर धमाका. तुमच्या सौंदर्याची खरी परिभाषा शगुन ज्वेलर्सच्या दागिन्यांसोबत. शोरूमला अवश्य भेट द्या. सात एप्रिल पासून भव्य शुभारंभ. शगुन ज्वेलर्स, तुमच्या प्रत्येक खास क्षणासाठी शुद्धतेचा सोनेरी स्पर्श. शगुन ज्वेलर्स, आळेफाटा चौक, जुन्नर, पुणे. संपर्क सत्तर तीनशे एक अकरा चारशे पंधरा आणि बहात्तर चारशे अठ्ठ्याण्णव त्र्याण्णव एकशे ब्याऐंशी.
नमस्कार, मी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड. मी येते शगुन ज्वेलर्स या नूतन व्यवसायाच्या भव्य दिव्य शुभारंभासाठी सोमवार दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी ठीक पाच वाजता लक्ष्मी प्लाझा, आळेफाटा चौक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे. या कार्यक्रमाचे निमंत्रक आहेत बाबू प्रभाकर जाधव तसेच साई स्टील अँड पत्रा कंपनी, आळेफाटा. मी येते, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी नक्की या. धन्यवाद.